नमस्कार मंडळी, मी ममता, ममताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट, कुरकुरीत आणि सगळ्यांच्याच आवडीची कांदा भजी. अगदी परफेक्ट बॅटर कसं तयार करायचं यासाठीचे खास टिप्स देखील आज आपण बघणार आहोत. बॅटरमध्ये पाणी न घालता अगदी खमंग आणि कुरकुरीत भज्या तयार होतील अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी सुरुवात करूया कांदे चिरून. तर कांदा भजी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कांदा कसा चिरतो. तर मी इथे विळीवरती कांदा चिरते, तुम्ही सुरीचा वापर देखील करू शकता. तर आपल्याला सर्व कांदे उभे चिरून घ्यायचे. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, जितका पातळ चिरता येईल तितकं उत्तम. आमच्या कोकणात विळीचा वापर जास्त असल्यामुळे मला विळीवर पटकन चिरता येतं. महत्त्वाचं हेच आहे की आपल्याला मस्त पातळ उभा चिरलेला कांदा वापरायचा आहे, मग तुम्ही कशावरही चिरा. तर सगळे कांदे व्यवस्थित उभे चिरून घेऊया. हे बघा, इथे आपला कांदा चिरून झालाय. तुम्ही इथे बघू शकता किती पातळ असा कांदा चिरून तयार आहे. तर आता आपण बॅटर बनवायला घेऊया. तर बॅटरसाठी आपण एका बाउलमध्ये चिरलेला कांदा घालून घेऊ. आता यामध्ये घालायचे दोन चमचे धणे. मी इथे धणे हलकेसे कुटून घेतलेत. इथे मी एक छोटा चमचा ओवा घालते. हा असा हातावर घ्यायचा आणि असा मळून आपल्या मिश्रणामध्ये घालायचा. चिमूटभर हिंग घालायचे. अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घाला. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. एक छोटा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणि आता आपण या सर्व गोष्टी नीट मिक्स करून घेऊ. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मळून घ्यायचे, जेणेकरून कांद्याला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होईल. त्याबरोबरच बेसन देखील घालून घ्यायचे. बॅटरच्या कन्सिस्टन्सीनुसार बेसन यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला मी इथे दोन मोठे चमचे बेसन घालते. आता हे आपण व्यवस्थित मिसळून घेऊ. सगळी जिन्नस अगदी छान अशी एकजीव झाली पाहिजेत.
इथे मी थोडंसं अजून बेसन घालते. पुन्हा एकदा आपण या सगळ्या गोष्टी नीट मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं बॅटर बनून आता तयार आहे. आता आपण भज्या तळायला घेऊया. एका कढईत तेल गरम करत ठेवायचंय. तेल गरम झालं की हळूवार भज्या तेलात सोडायला सुरुवात करायची. थोडंसं बॅटर असं हातामध्ये घ्यायचं आणि तेलामध्ये हळूवार सोडायचं. सगळ्या भज्या सेम पद्धतीने तेलामध्ये घालून घ्यायचे. थोड्या वेळाने भज्यांना पलटवून घ्यायचंय. सगळ्या बाजूनी अगदी परफेक्ट असं तळून घ्यायच्या. तेल अगदीच जास्त तापू नाही द्यायचं, जेणेकरून काय होतं की भज्यांचा कलर लगेचच बदलतो, पण आतून मात्र भज्या कच्च्याच राहतात. त्यामुळे सगळ्या बाजूनी भज्या अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता या भज्या आपल्या तयार आहेत. तर त्या आपण काढून घेऊया. आता आपल्या या भज्या देखील बनवून तयार आहेत, या देखील आपण काढून घेऊ. यात सेम पद्धतीने सर्व भज्या तळून घ्या आणि गरमागरम सर्व करा. कुरकुरीत आणि खमंग भज्यांचा आस्वाद घ्या आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.